हे आहे तमालपत्राचं झाड. आम्ही परवा नर्सरीमध्ये जेव्हा झाडं खरेदी करण्यासाठी गेलो त्या ठिकाणी हे दिसलं. मी पहिल्यांदा बघितलं. मसाल्यामध्ये तर हे वापरलंच जातं, पण पावसाळ्याच्या काळामध्ये सर्दी खोकला जेव्हा होतो तेव्हा हे काड्या काढा जो करतो त्या काढ्यामध्ये हे जर थोडंसं टाकलं तर याने लगेच सर्दी खोकला व्हायला बरा व्हायला मदत होते. तोंडाला पण जरा चव येते ताप वगैरे असेल तर. हे कोवळं पानसुद्धा इतकं छान लागलं आणि शरीरातले विषारी पदार्थही बाहेर टाकण्यास मदत होते. तेव्हा पाणी उकळून ह्याचं पाणी जर उकळलं आणि कोमट झाल्यावर यांनी गुळण्या केल्या तर तोंडाची चव पण वाढते आणि दातांचे आजार काही असतील तर तेही बरे होतात. सर्दी खोकल्याची जी बाहेर औषधी मिळतात आयुर्वेदिक, त्यातसुद्धा तमालपत्र असतंच. तेव्हा आता बघूयात हे जमिनीमध्ये लावून किती वाढते ते इकडच्या भागामध्ये. त्याच्या जवळ गेल्यानंतर सुद्धा इतका छान सुगंध येतो.